कोणत्याही रिऍलिटी शोच्या ऑडिशन्स बद्दल कळलं की मी तिथे हजर असायचे. मग नेहमीच रिजेक्शन्स मिळायचे आणि अगेन मग ते रिजेक्शन सुद्धा आपल्यासाठी महत्वाचे असतात, कारण मग त्याच्यातनं थोडं मोटिवेशन मिळतं. पेट्रिओटिक सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं, ज्याच्यामध्ये ए मेरे वतन के लोगो हे गाणं मी गायले आणि तेव्हाच फर्स्ट मी स्टूड झाले.
नमस्कार, मी कस्तुरी. तुम्हा सगळ्यांचं Cine Chitraमध्ये खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आज जी फ्रेममध्ये गायिका बसली आहे ना, तिचा आवाज आपण ऐकून नाचतो पण, पण ती अंगाई पण खूप छान घेते आणि महत्वाचं म्हणजे लहान असू दे किंवा मोठे, सगळे तिच्या आवाजावर फिदा आहेत. खरं तर तिचा आवाज इतका गोड आहे. Sonali Sonawane आपल्यासोबत, खूप स्वागत आणि कशी आहेस?
Thank you, thank you. मी मस्त.
आणि तुला सगळ्यात आधी navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, माझ्यातर्फे सुद्धा सगळ्या प्रेक्षकांना आणि तुलाही navratri च्या खूप शुभेच्छा.
सो आपल्या सेगमेंटचं नाव आहे तिचा प्रवास. तर आम्ही तुझा प्रवास आधीपासूनच बघत आलोय. आपण एक फॅमिली सारखं आपलं रिलेशन आहे.
येस. करेक्ट.
पण खरं तर म्हणतात ना की तो प्रवास आपण कधी विसरू नाही शकत. म्हणजे आपण कितीही मोठं होत गेलो, कलाकार कधी म्हणत नाही की मी मोठा होत चाललोय, तो छोटाच असतो. पण एक टप्पा टप्पा असतो की आपण आपल्याला आठवतं की आपण मागे असं केलं होतं.
करेक्ट. हो.
सो हा कसा प्रवास सुरू झाला होता गायिका म्हणून?
हे मी बऱ्याचदा माझ्या interviews मध्ये सांगितलंय, पण दरवेळी हा प्रश्न विचारला जातो आणि त्या आठवणी ताज्या होतात आणि मी त्या फ्लॅशबॅकमध्ये जाते. कारण प्रत्येक आर्टिस्टसाठी हा प्रवास खूप महत्वाचा असतो, कारण त्या प्रवासातून आपण घडतो आणि ते खूप महत्वाचं असतं, कारण त्याच्यातनं एक्सपिरियन्स करता करता मला वाटतंय कलाकार तर घडतोच, पण एक माणूस सुद्धा घडत असतो कुठेतरी. सो माझ्यासाठी माझा प्रवास तितकाच महत्वाचा आहे. हा प्रवास सुरू झाला होता अगदी लहानपणी, कारण मी हे नेहमी सांगते की माझ्या करिअरमध्ये माझ्या फॅमिलीचं सर्वात मोठं योगदान आहे. सो माझ्या आईला नेहमी असं वाटायचं की तिने तिच्या मुलीला काहीतरी वेगळं करावं, म्हणजे शिक्षण वगैरे सगळं महत्वाचं आहे, बट अलॉंग विथ that तिला माझ्यात एक कलाकार रुजवायचा होता आणि त्यासाठी लहानपणापासून ती मला डान्समध्ये सुद्धा ती मला ट्रेन करायची, की म्हणजे मी लहानपणी डान्सर सुद्धा होते, मी गाणं सुद्धा शिकत होते.
येस. मी हा लहानपणी होते.
सो हा सिंगिंगचा प्रवास जो आहे तो शाळेत सुरू झाला जेव्हा मी फर्स्ट स्टँडर्डला होते आणि पेट्रिओटिक सिंगिंग कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं, ज्याच्यामध्ये ए मेरे वतन के लोगो हे गाणं मी गायले आणि तेव्हाच फर्स्ट मी स्टूड झाले. सो तो पहिला नंबर म्हणजे सगळ्यात मला वाटतं या करिअरचा महत्वाचा टप्पा होता, तो पहिलाच टप्पा. कारण मग तिथून मग म्युझिक टीचर्सने बोलवलं फॅमिलीला घरी, स्कूलमध्ये, आणि मग त्यांनी सजेस्ट केलं की हिला क्लासिकल ट्रेनिंग द्या, आवाज खूप छान आहे वगैरे. सो ते तसं सगळं सुरू झालं आणि मग त्याच्यानंतर तर वेगवेगळा टप्पा मी गाठत गेले. म्हणजे कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करणं, मग तो स्ट्रगल एक वेगळा, ऑडिशनसाठी ट्राय करणं, मग कुठे सिलेक्शन व्हायचं, कुठे रिजेक्शन्स मिळायचे. मोस्ट मोस्ट प्रॉब्ली रिजेक्शन्सच बघितले सुरुवातीच्या काळात.
रिजेक्शनच
आणि त्याच्यानंतर मग अल्बम सॉंग्सकडे वळणं आणि तो अविरतपणे सुरू आहे अजून प्रवास.
सुरू. <laughs> खरं तर एक गायक बनण्यासाठी खूप मेहनत लागत असते आणि गायक बनण्यासाठी प्रत्येक जण एक प्लॅटफॉर्म शोधत असतो.
हं.
खरं तर आता आपण इतके रिऍलिटी शो बघत असतो की त्याच्यातून आपण म्हणतो की यार, ह्याचा आवाज किती छान आहे आणि मला गायक किंवा गायिका बनायचं.
करेक्ट. हं.
तुला असं कधी वाटलं की ह्या रिऍलिटी शो मध्ये मला जायचं आहे?
हं.
कधी असं वाटलं?
हो, कायमच वाटत राहिलंय. मी तेच सांगते, की मी बरेच ऑडिशन्समध्ये मी ट्राय केलंय. म्हणजे एक काळ असा होता, की तेव्हा ज्या कोणत्याही रिऍलिटी शोच्या ऑडिशन्सबद्दल कळलं, की मी तिथे हजर असायचे.
हां. अ,
आणि सोबत मग मम्मी असायची, विजयदादा असायचा, पप्पा पण असायचे कधी. आणि मग नेहमीच रिजेक्शन्स मिळायचे. आणि अगेन मग ते रिजेक्शन सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचे असतात, कारण मग त्याच्यातनं थोडं मोटिव्हेशन मिळतं. जरी आपण डिमोटिव्हेट होतो, पण तरी मग असं वाटतं, की अरे काहीतरी कमी आहे का आपल्यात, जे आपल्याला अजून काहीतरी शिकायला हवं. ते तर होतच राहायचं, पण कायम रिजेक्शन्स मिळायचे, मग खूप असं खूप मी निगेटिव्ह होऊन जायचे. पण मग again family was always there आणि ते सांगायचे, की "अरे आत्ता नाही तर नंतर, प्रत्येकाची वेळ असते आणि तुझी वेळ कदाचित अजून आली नसेल."
नंतर. हां. आली नसेल.
आणि मग मी ते बिलीव्ह करायचे. मी म्हणायचे आता नेक्स्ट टाईम मी ऑडिशनला जाणारच नाही. कारण <laughs> कारण नेहमी रिजेक्शन्सच मिळतात.
<laughs> हां.
सिलेक्टच होत नाही मी आणि किती मी तयारी करते, वेगवेगळी गाणी प्रिपेअर करते, वेगवेगळ्या पद्धतीची गाणी प्रिपेअर करते.
होत नाही. हां.
माझं बेस्ट देते तरी मी का सिलेक्ट होत नाही? आणि ऑडिशनला अजून आलेले असायचे, जे काही तिथे भेट व्हायची ज्यांच्याबरोबर. तर त्या ऑडिशन ॲक्चुअली फर्स्ट राउंड जो असतो तो डायरेक्टली जजेस समोर नसतो.
हां, नसतो.
तर तो एका रूममध्ये असतो आणि त्यांची टीम असते जी आतमध्ये जजेस म्हणून बसलेले असतात आणि मग ते सिलेक्शन होत, होत, होत मग तिसरा राउंड, मग तो थिएटर राउंड जिथे जजेस असतात. सो ती अशी सगळी प्रोसेस असते. आपल्या ऑडियन्ससाठी मी सांगते जर त्यांना माहीत नसेल तर.
येस. माहीत नसेल.
सो सो मला आठवतं की मग ते तसं व्हायचं आणि मग त्या रूममध्ये ऑडिशन असल्यामुळे बाहेर जे असायचे ऑडिशनला आलेले, ते म्हणायचे, "अरे काय गायलीस तू, तू सिलेक्ट होणार, तू होणार."
गायलीस.
आणि मग नंतर असं ग्रुप ऑफ 10 पार्टिसिपेंट्स ऑर 20 असे बाजूला काढायचे आणि मग अरे आप नहीं सिलेक्ट हुए.
पण
मग ती निराशा जी असायची ना.
निराश म्हणजे बाहेरच्यांना आवडते, पण जे समोर बसले त्यांनी ऐकलंय.
हां, मग असं व्हायचं की अरे नक्की कुठे चुकतोय आपण?
हां. चुकतंय आपण.
सो हे सगळं खूप छान वाटायचं तेव्हा. छान म्हणजे ऑडिशनला जाताना खूप छान वाटायचं की अरे आपण प्रिपेअर करून जातोय इथे छान असं.
करून जातोय.
आणि मग येताना निराशा घेऊन यायचे. मग आता मी परत नाही जाणार ऑडिशनला. पप्पा म्हणायचे, "अरे करूयात अजून एकदा ट्राय."
करूयात एकदा ट्राय.
मम्मी पण म्हणायची करूयात. सो ते बरेच ऑडिशन्स वेगवेगळे केले मी. पण नियतीने काहीतरी वेगळं लिहिलेलं होतं. सो असं अल्बम सॉंग्सच्या थ्रू मी तुमच्या भेटीला आले.
आणि खरं तर गायिका तर आहेच, पण शिक्षण पण तू एक खूप छान वेगळंच घेतलेलं आहे.
<laughs>
सो ते कसं जुळलंय? कारण का गायिका म्हटलं की आपण म्हणतो ना की आता सेटल आहे भाई मी आता, पण हे शिक्षण कसं घ्यायचं सुटलं?
करेक्ट. 11वी 12वी मध्ये मी सायन्स घेतलं होतं.
ओके.
कारण मला लहानपणापासून मेडिकल फील्डशी खूप फॅसिनेशन होतं की मी डॉक्टर होईन वगैरे असं सगळे मी म्हणायचे. पण अगेन लहानपणापासून म्युझिकमध्ये सुद्धा तितकीच आवड होती आणि सगळं सुरू होतं प्रयत्न माझे. पण मम्मीने मला आधीच सांगून ठेवलेलं होतं की हे सगळं सुरू राहील म्युझिक वगैरे आणि फॉर शुअर आपण 100% प्रयत्न करू की इथे तू सक्सेसफुल व्हावीस, की आपण करूयात काहीतरी.
करूयात.
म्हणजे आपले प्रयत्न तर सुरूच आहेत, पण विथ that शिक्षण खूप महत्वाचं आहे.
प्रयत्न, हा.
सो मला तिकडे अजिबात कॉम्प्रोमाइज नको. आणि माझं इथे होतच नेहमी, कारण मला आठवतंय मी लहानपणी शोज वगैरे मी लहानपणापासून करते. सो मला तर आठवतंय 10वीचे माझे बोर्ड्स चालू होते आणि त्यावेळी मी शोज करत होते आणि त्यावेळी मी माझे बुक्स घेऊन जायचे आणि बॅकस्टेजला मी अभ्यास करायचे, वाचायचे आणि मग माझा परफॉर्मन्स येईल तेव्हा मी स्टेजवर जायचे.
अरे बापरे!
सो ते शिक्षणासाठी तितकी प्रायोरिटी आधीपासूनच होती आणि ते घरी तसं सांगून ठेवलेलं होतं की शिक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष होता कामा नये.
होती.
आणि म्हणून मला आठवतंय बोर्ड्सच्या वेळी सुद्धा माझे जे काही फ्रेंड्स होते जे माझ्याबरोबर शोज वगैरे करायचे, तर काही फ्रेंड्सने बोर्ड्सच्या वेळी शोज वगैरे सगळं बंद केलं होतं, गाणं वगैरे काही नाही.
करायचं. हां.
आणि माझं सगळं सुरू होतं. मी बॅकस्टेजला अभ्यास करायचे बोर्ड्सच्या वेळी आणि नंतर मग जेव्हा रिझल्ट आला तेव्हा मला जास्त पर्सेंटेज मिळाले.
सुरू होतं. हां. ओह! <laughs> म्हणजे सगळं करून पण.
सो ते असं होतं की हां, कारण ते डोक्यात तो बॅलन्स सेट होता की कुठेच मला दुर्लक्ष नाही करायचं, ना अभ्यासाकडे ना गाण्याकडे.
हां. बॅलन्स. हां.
कारण गाणं म्हणजे माझं आयुष्य आहे, माझा श्वास आहे, ते तर मी नाही सोडू शकत. आणि सो तसं ते मला मेडिकल फील्डची खूप आवड होती. पण मग नंतर म्युझिकमध्ये हळूहळू मला असं दिसायला लागलं की अरे होऊ शकतं आपल्या इथे. आणि मग जर मेडिकल फील्डमध्ये मी गेले तर मग तिकडे जास्त वेळ मला द्यावा लागेल आणि म्युझिककडे थोडंफार दुर्लक्ष होणारच.
जास्त वेळ द्यावा लागेल. होणारच.
कितीही मी प्रयत्न केला तरी ते बॅलन्स नाही राहू शकणार.
येस.
मग नंतर काय करायचं, काय करायचं? आणि त्या मेडिकल फील्डसाठी 11वी 12वी सायन्स घेतलं होतं. मग काय करायचं असं ठरत ठरत मग आम्ही सगळे बसलो फॅमिली आणि मग मम्मीने मला सजेस्ट केलं आणि मला असं वाटलं की हां, लॉ आपण करू शकतो.
करू शकतो.
मला पण तसं आहे इंटरेस्ट त्याच्यामध्ये. मग तसं 12वी नंतर लॉकडे मी वळले.
आणि आता?
<laughs> आता लॉयर सुद्धा आहे, पण प्रॅक्टिस करायला वेळ नाही.
<laughs>
आता गाणं छान सुरू आहे.
वेळ नाही. <laughs> आणि खरं तर अल्बम सॉन्ग गाता गाता आता मस्तपैकी चित्रपटात देखील सोनालीचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय.
टचवूड.
खरं तर तो प्रवास कसा होता?
नाही.
ओके. सो स्वप्न तर हीच असतात ना प्रत्येक कलाकाराची.
हीच.
सो मी हे नेहमी सांगते, की मला ना प्रत्येक गोष्ट आयुष्यात अशी स्टेप बाय स्टेप मिळाली आहे. म्हणजे 1, 2, 3, 4 असं. कुठलीच स्टेप अशी स्किप नाही झालेली आहे.
लाइक आणि लगेच असं मिळालेलं नाहीये.
नाही. नेव्हर, कधीच नाही. मी स्वतःला खूप ब्लेस्ड समजते कारण मला जे हवंय ते तर आयुष्यात मिळालंय. पण ते असं इझिली नाही मिळालंय. म्हणजे त्यासाठी खूप संघर्ष करावा लागलाय, खूप पेशन्स ठेवावा लागलाय असं. सो तसंच मला चित्रपटाचं पण मी तेच सांगेन, की जसं अल्बम सॉन्ग्स करत-करत आता कुठे चित्रपट येतायत आणि I am very grateful for that. कारण असेच आपले सगळे गोल्स आहेत, की एकानंतर एक, एकानंतर एक आपण सगळं गाठत जाऊयात आणि माझे प्रेक्षक तर आहेतच माझ्यासोबत. So very, very grateful for that.
<chuckles> क्या बात है! आणि आता तर सगळे तुझे आवाज ऐकतात, म्हणजे सोशल मीडिया असू दे, कोणताही प्लॅटफॉर्म असला तरी सोनालीचा आवाज प्रत्येकाला माहीत झालाय, प्रत्येक जण तो ऐकत असतो.
हं. हं.
आज स्वतःला सोनाली म्हणून काय वाटतं तुला?
मी खरं सांगू तर मी आधी जशी होते तशीच आत्ता आहे आणि मला काय वाटतं हा प्रश्न खरं तर मी कधी स्वतःला विचारत नाही. <laughs> पण मला खूप छान वाटतं. मला ॲक्चुअली हे फील होतं जेव्हा प्रेक्षकांकडून काहीतरी अप्रिसिएशन येतं किंवा जेव्हा मला हिट होतं, की अरे माझ्याबरोबर इतकी लोकं आहेत आणि माझी गाणी इतकी सगळ्यांपर्यंत पोहोचतायत, सगळ्यांना आवडतंय आणि तेव्हा एक प्राउड फीलिंग असते आणि जसं मी म्हणाले, की खूप स्ट्रगल करावं लागलं.
लोकं.
हळू-हळू, हळूहळू सगळं मिळत गेलं आणि अजूनही मिळतंय हळू-हळू. तर मला वाटतं ना तो प्रवास खूप महत्त्वाचा असतो. महत्त्वाचा कारण जेव्हा असं पटकन मिळतं ना, तेव्हा त्याची किंमत, जाणीव तितकी राहत नाही, असं मला पर्सनली वाटतं.
येस.
आणि म्हणून मला खूप असं बरं वाटतं जेव्हा मी मागे वळून बघते, की ह्या-ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण सगळं शिकत गेलोय. रिजेक्शन्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. सो असं नेहमीच सगळं छान-छान नाही राहिलं आणि त्याचीच हेल्प झाली. आज मी जे काही माणूस म्हणून सुद्धा मी जे काही घडली आहे ना, त्याच्यामध्ये त्या प्रवासाचा खूप एक हे आहे.
येस. हां.
तो प्रवास खूप महत्त्वाचा आहे. सो मला असं छान वाटतं, की असं इतकी रोलर कोस्टर राईड असं बघते मी मागे वळून आणि आत्ता जिथे मी उभी आहे.
<laughs> राईट असते.
आणि हेच वाटतं, की आत्ता जे आहे ते तर खूप सुंदर आहे. ते आपल्याला जपायचंय आणि त्याच्यासोबत जगायचंय छान प्रकारे. पण ह्याच्या पुढे सुद्धा मला अजून खूप एक्सप्लोअर करायचंय, अजून खूप काही बघायचंय, खूप काही मिळवायचंय. त्याच्यात प्रेक्षक आपले आहेतच आपल्या सोबतीला आणि बस जे आहे ते जपायचंय आणि अजून पुढे वाटचाल सुरू ठेवायची. इतकंच वाटतं मला.
<laughs> क्या बात है! आणि interview तर चालू राहणार आहे, पण एक सेगमेंट आहे छोटासा, मी काही प्रश्न विचारणार आहे.
ओके. येस.
सो त्याची तुला क्विक उत्तर किंवा जे आवडेल तशी उत्तरं द्यायची. रेडी?
येस.
अल्बम सॉन्ग का चित्रपटातील गाणं?
अरे यार, असे कठीण प्रश्न नका रे विचारू.
<laughs> एकच.
दोन्ही. Can't choose one.
जर एकदम 99% असेल आणि 1% असं.
आता अल्बम सॉन्ग्स जर असं बघायला गेलं ना, तर अल्बम सॉन्ग्स जास्त आहेत गायलेली. So let's say album songs.
<laughs> चित्रपट.
But चित्रपट पण. <laughs>
<laughs> ओके. आयुष्यातील एखादी आठवण की जी एक फॅन मोमेंट म्हणून तू कधीच नाही विसरू शकत?
हं. अशा बऱ्याच आठवणी आहेत ॲक्चुअली. पण मला एक आता पटकन आठवला किस्सा. एका शोवरून मी घरी जात होते आणि मोस्टली काय होतं, की जेव्हा शोज असतात तेव्हा बॅकस्टेजला खूप ऑडियन्स जमलेली असते फोटोसाठी, भेटण्यासाठी. सो असं पटकन निघावं लागतं तिथून, कारण मग नाहीतर खूप गोंधळ होतो.
हां. खूप हां.
सो जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना फोटो देऊन पटकन निघायला लागतं. सो असंच एकदा आम्ही निघालो शोवरून आणि खूप पुढे आलो, खूप पुढे आलो आणि आमचं लक्षच नाही की मागून आमच्या एक बाईक येतेय आणि खूप म्हणजे बरंच पुढे आलो होतो आम्ही आणि तरी ती बाईक आमच्या मागेच होती.
पुढे आलो. हां.
नंतर 2 मुलं होती त्या बाईकवर जे दिसले आणि खूप इनोसेंट होते ते आणि त्यांनी खूप अशी रिक्वेस्ट केली. आम्ही पटकन बघितलं आणि विजयदादांनी गाडी थांबवली, की "अरे त्यांना भेट, ते मे बी शो पासून तुला फॉलो करतायत."
गाडी थांबवली. पासून.
मग आम्ही थांबलो, त्यांना भेटलो आणि ते पाया वगैरे पडत होते, की "मी पण ॲक्चुअली गातो, मला गाण्याची आवड आहे," तो मुलगा म्हणत होता.
आई गं! मला आवड आहे.
आणि "मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. तुमची जर्नी मला खूप आवडते. तुमचा आवाज खूप आवडतो. मला फक्त एकदा तुम्हाला भेटायचं होतं.
भेटायचं.
फोटो वगैरे देऊ नका हवं तर, फक्त भेटायचं होतं."
फक्त भेटायचं होतं. <chuckles>
आणि ते मला खूप प्युअर वाटलं. कारण फोटोसाठी तर फॅन्स भेटतातच, पण फक्त एक भेट म्हणून त्याला भेटायचं होतं आणि he was very innocent आणि सो ते मला खूप असं भावलं आणि नंतर मग आम्ही फोटो वगैरे पण काढला आणि yes, it stayed with me.
खूप आवडलं. क्या बात है!
अशा बऱ्याच आठवणी आहेत फॅन्स बाबतीत आणि but this is one of them.
प्रत्येक गायकाचं स्वप्न असतं गायिकेचं, की ही माझी बकेट लिस्ट आहे. मला ह्या व्यक्तीबरोबर गायचं आहे. सो असं सोनालीच्या आयुष्यात असं कोण आहे, की मला स्टेज शेअर करायचं किंवा त्यांच्याबरोबर गाण्याच्या 2 लाईन जरी हा चान्स मिळाला तरी मला गायचं.
हं, हं. Sonu Nigam sir.
ओह!
<laughs>
<laughs> क्या बात है!
Yes.
Okay. एक असा आता प्रश्न आहे.
हं.
बघा नीट ऐक.
अरे यार, तू काहीतरी वेगळं वाटलंच मला.
फेम का पैसा?
<laughs> फेम आला की पैसा येतोच, पण फक्त पैशांना निवडणारी मी नाहीच आहे.
<chuckles>
म्हणजे अगदी आयुष्यात कुठलीही सिच्युएशन असेल तरी. So fame.
Okay. तुझ्या आत्तापर्यंतच्या प्रवासाला तुला एका लाईनमध्ये किंवा एका शब्दात डिस्क्राईब करायचं असेल तर काय असेल?
ब्लेसिंग. ब्लेसिंग मी म्हणेन, कारण जसं मी आधी सुद्धा म्हणाले, की रोलर कोस्टर राईड राहिले, पण मला मागे बघितल्यावर कधी रिग्रेट नाही होत कुठल्या गोष्टीचा. मला असं वाटतं, की प्रत्येक गोष्ट काहीतरी कारणासाठी घडते आणि ती महत्वाची असते आपल्या लाईफमध्ये. सो आपण कधी अ, अ, म्हणजे वाईट वेळ आली की आपण खचून जातो, पण खरं तर ती वाईट वेळ आपल्याला तिकडेच घेऊन जात असते, जिथे आपल्याला पोचायचंय किंवा जिथे पोचणं गरजेचं आहे आणि जे आपण डिझर्व्ह करतो.
घेऊन जात असते.
So my life is a blessing I think. मला खूप प्रेम आहे माझ्या आयुष्यावर.
क्या बात है! आणि जसं आपल्या सेगमेंटचं नाव आहे तिचा प्रवास.
ओके.
सो तिच्या प्रवासात तुला ती कोण व्यक्ती आहे की जिने तुला आतापर्यंत साथ दिली आणि तिला तुला आता जर thank you म्हणायचं असेल तर ती कोण?
माझी आई.
<laughs>
ऑल्वेज. माझी संपूर्ण फॅमिली ॲक्चुअली, माझे दोन्ही भाऊ, पप्पा, मम्मी, सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये.
हां.
रादर माझा पूर्ण प्रवास मी माझ्या फॅमिलीला डेडिकेट करते आणि हे मी प्रत्येक interview मध्ये म्हणते. कदाचित तुम्हाला वाटूही शकतं की नेहमी ही फॅमिली फॅमिली का करत असते, पण त्याच्या मागे तितकंच रिझन आहे मोठं.
फॅमिली.
कारण मला ना खूप मी खूप भावूक होऊन जाते जेव्हा मी विचार करते की मला कसं रेज केलं आहे माझ्या पॅरेंट्सनी, माझ्या भावांनी.
केलं पॅरेंट्सनी.
सो मला ती खूप एक मला खूप ब्लेस्ड फील होतं ज्या प्रकारे मला रेज केलंय किंवा माझी अपब्रिंगिंग केली आहे माझ्या गाण्याबरोबर, म्हणजे माझ्या चॉईसेस बरोबर, की मला जे हवंय ते मला कधीच आयुष्यात कॉम्प्रोमाइज नाही करावं लागलं.
कधीच.
Because there are people ज्यांना ज्यांना आवड असते हे सगळं करण्याची, पण because of may be लिव्हिंगसाठी काय करणार म्हणून मग हे क्षेत्र सोडावं लागतं किंवा या क्षेत्रात काम नाही करता येत किंवा काय.
सोडावं लागतं.
पण मला ते नेहमी करता आलंय आणि माझी आई तर खंबीरपणे माझ्या पाठीशी नेहमी उभी राहिली.
येस.
आणि आईबद्दल बोलायचं झालं तर ती माझी मैत्रीण आहे आणि आई तर आहेच, पण ती माझी एक खूप चांगली मैत्रीण आहे. म्हणजे आजही रात्री जेव्हा मी घरी उशिरा जाते एखाद्या रेकॉर्डिंगवरून किंवा कुठूनही मी आले आणि रात्री उशिरा गेले, ती झोपलेली असली तरी मग मी तिला उठवते, "उठ, आज काय झालंय सांगते तुला."
<laughs> आणि ती उठते.
आणि मग आम्ही हो, आणि ती लिटरली उठते आणि आम्ही 3-4 वाजेपर्यंत मग गप्पा मारतो आणि मग आम्ही दोघी झोपतो. हे आमच्यातलं बॉन्ड आहे आणि टचवूड हे असंच राहावं, असंच राहील.
क्या बात! <laughs>
सो येस, माझ्या आईला मी हा पूर्ण प्रवास डेडिकेट
आणि खरं तर आता एक जाता-जाता असा प्रश्न, की खरं तर सोशल मीडियावर आपण बघत असतो. अनेक रील्स असू दे, काही असू दे. खरं तर हे एक माध्यम झालंय, की मुलींना पुढे येण्यासाठी म्हण किंवा काय.
करेक्ट.
पण कधी-कधी त्याचा एक उपयोग दुसऱ्या गोष्टींसाठी पण केला जातो.
हं, हं, हं.
सो अशा मुलींना किंवा अशा व्यक्तींना तुला काय सांगावंसं वाटतंय, की जे माध्यम आहे त्याचा योग्यच वापर करावा किंवा कशा पद्धतीने तुला सांगायला आवडेल?
प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. एक असते चांगली आणि एक असते वाईट. आता आपण ती गोष्ट कुठली बाजू घेतो ते फार महत्वाचं आहे. कारण जसं मी मगाशी सुद्धा म्हणाले, की जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा सोशल मीडिया वगैरे असं काहीच नव्हतं.
काहीच नाही.
तेव्हा हा प्लॅटफॉर्मच नव्हता. सो तेव्हा ऑडिशन्स वगैरे म्हणजे कुठेतरी मम्मी सुद्धा मला फॅमिली फंक्शन्समध्ये, छोट्या-मोठ्या फंक्शन्समध्ये गायला सांगायची, की कोणीतरी तिथे ऐकेल आणि मग कदाचित रिकॉग्निशन मिळेल किंवा काय.
<chuckles> ऐकेल. हां.
बट आता इतकं छान झालंय ना, स्वतःचा आपल्याला हक्काचा प्लॅटफॉर्म आहे Social media.
येस.
मग YouTube असेल, Instagram असेल, काय तुमची कला आहे ती शॉर्टमध्ये तुम्ही अपलोड करता आणि त्याला भरमसाठ लाइक्स येतात, तुम्हाला रिकॉग्निशन मिळतं.
लाइक्स.
सो इतका चांगला प्लॅटफॉर्म आहे, तर त्याच्याकडे चांगल्याच पद्धतीने आपण बघावं आणि त्याचा चांगलाच वापर करावा. कारण मी तर हे फॉलो करते की आयुष्यात कुठल्याही गोष्टीच्या दोनच बाजू निघतात, एक चांगली आणि एक वाईट.
वाईट.
मग चांगल्या बाजूनेच जावं ना, वाईटाकडे बघावंच का?
वाईट वाईट का?
सो हे मी नेहमी बिलीव्ह करते. सो I think प्लॅटफॉर्मकडे सुद्धा आपण त्याच पद्धतीने बघावं. सो तुम्ही काय अपलोड करताय ह्याच्या हे तर आहेच, पण तुम्ही काय बघताय ना ते सुद्धा खूप महत्वाचं आहे.
बघताय, येस.
कारण ऑडियन्सच आपली आहे जी एखाद्याला मोठं करते किंवा एखाद्याला पाडू शकते.
पाडू शकते, येस.
सो तुम्ही कोणाला मोठं करताय हे आपल्या ऑडियन्सने ठरवावं की तुम्ही कुठला कॉन्टेंट कन्झ्युम करताय, तुम्ही कुणाला मोठं करताय, हे फार महत्वाचं आहे.
मोठं करताय.
So choose wisely.
<laughs> एकदम परफेक्ट.
<laughs>
आणि खरं तर सोनाली, आपण तर फॅमिली मेंबर्स आहोत, पण नेहमी आम्हाला वेळ देते त्यासाठी खूप thank you so much.
Yes. <laughs> Thank you.
पण ह्या interview ची सांगता मला वाटतं एका गोड गाण्याने झाली तर खूप छान.
नक्कीच. मला असं वाटतं आता हे तिचा प्रवास आहे, सो तिच्यासाठीच आपण गाणं शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग, माझी माय बाई ही जगताचा आधार.
येस, तिचा प्रवास. बाई ही शिवबाची.
ओ हो हो, पेटू दे आसमंत हे सारा, आग बन तू आता, येओ कितीही वादळ वारा, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता. इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा, ओ हो हो, इथं तिथं या हवा देखो जहा, हाय आपलीच हवा.
क्या बात है, क्या बात है. Thank you so much आणि तुला खूप सारं ऑल the Best आणि आपण सारखं सारखं भेटत राहू.
Yes, thank you for having me. नक्कीच, thank you.
Thank you.